तर या 25 वर्ष झाल्याच्या निमित्ताने Ambajogai Darshanला जे समूह भजन स्पर्धा आयोजित केलेली आहे, त्याचबरोबर समूह नृत्य स्पर्धा आयोजित केलेली आहे. जे ठेवले आहेत की प्रत्येक संघाला किमान 10 स्पर्धक असणं गरजेचं आहे. ते याच्यासाठी की त्या 10 कमीत कमी 10 असतील, त्याच्यापेक्षा जास्त कितीही चालतात. या सगळ्यांचा स्वर एकच आला पाहिजे, एकाच लयीमध्ये त्यांनी गायलं पाहिजे. या सगळ्या गोष्टीसाठी म्हणून आपण ह्या समूह स्पर्धेकडे बघतो. त्याचबरोबर आट एक असणार आहे की इलेक्ट्रॉनिक वाद्याचा वापर करता येणार नाही. ते याच्यासाठी की पारंपरिक जे वाद्य आहेत आणि त्या पारंपरिक वाद्यावर जे भजन ऐकण्यात जो गोडी आहे, जो भक्तिभाव आहे, तो इलेक्ट्रॉनिक वाद्यामध्ये नसतो. त्याच्यामुळं आपण ते इलेक्ट्रॉनिक वाद्याला याच्यामध्ये नाकारलेलं आहे, म्हणजे की ठेवता येणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची अट सगळ्या भजनी मंडळांसाठी आहे की जो वेळ दिलेला आहे त्याच्यामध्ये अभंग, गवळण आणि भारूड हे 3 प्रकार त्यांना सादर करायचे. याच्या पाठीमागचा उद्देश तो असा आहे की अभंग आपल्या वारकरी संप्रदायामध्ये अनेक संत आहेत की अगदी संत चोखामेळापासून ते संत नामदेव असतील, संत तुकाराम असतील, जनाबाई आहेत. म्हणजे स्त्री पुरुष समानता ही वारकरी संप्रदायाचं सगळ्यात मुख्य म्हणजे अंग आहे. तुम्ही कुठल्याही संताची रचना घ्या, त्याच्यात बंधनकारक नाहीये, पण तो पहिला अभंग घ्यायचा आहे तुम्हाला. त्यानंतर आपण दिली ती गवळण. गवळण याच्यासाठी की जवळपास सगळ्या संतांनी गवळणी लिहिलेले आहेत म्हणजे, आणि त्याच्यामध्ये कृष्ण भक्तीचं विशेष करून म्हणजे की आपण पांडुरंगाची तर आराधना अभंगाच्या माध्यमातून होणारच आहे विठ्ठलाची, पण कृष्णाची सुद्धा आराधना आपण या माध्यमातून होणार आहे, गवळणीच्या माध्यमातून. आणि तिसरं म्हणजे की भारूड सादर करायचं. ते भारुडाचं वैशिष्ट्य असं आहे की आपण ते भारूड गाथ्यातलंच असावं किंवा एकनाथी भारूड असावं अशी अट नाही आहे आपली. ते भारूड स्वलिखित असेल तरी सुद्धा चालेल, काही अडचण नाही. पण भारूड ठेवण्यामागचा उद्देश जो आहे की भारुडाच्या माध्यमातून समाज प्रबोधन होतं. भारुडाचा विषय असतो हुंडाबळी किंवा पाण्याचा काटकसरीने वापर करा, पर्यावरण संवर्धन असू शकतं, म्हणजे स्त्री पुरुष समानता हे असू शकतं. म्हणजे असे अनेक विषय त्या भारुडाच्या माध्यमातून या भजनी मंडळांना मांडण्यासाठी हे व्यासपीठ आहे. आणि माझ्या जे माहितीत आता आलंय की अनेक संघांची तयारी सुरू झालेली आहे. म्हणजे मला जसा काही निरोप येतोय त्याच्यावरनं मला माहिती आहे असं की अनेक संघांनी तयारी सुरू केली आहे, त्या स्पर्धेमध्ये सहभाग घेणार आहेत आणि चढाओढीवर सगळे त्या ठिकाणी सादरीकरण करतील. त्यामुळं Ambajogai Darshanनी हा जो काही प्लॅटफॉर्म या ठिकाणी तयार केला आहे, हा प्लॅटफॉर्म मला वाटतं की खूप महत्त्वाचा आहे. आम्ही नेहमीच म्हणतो ना की इतर सगळे कामं तर होत.